नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पार्थ मात्र सगळं सत्य समोर आल्यामुळे ते लेटर तिच्या हातात देतो आणि सांगू लागतो की रम्या, आता हे तुझ्याच हाताने तू फाडून टाक. त्यानंतर तो निघून जातो आणि इकडे रम्या खूप रडू लागते. दुसरीकडे मात्र आता काव्या घरी आलेली असते आणि मी नंदिनी ताईला सांगून गेले होते हे कळल्यावर मात्र आता नंदिनी विषय सावरून घेते. त्यावर आरोही म्हणते की ताई, तू हे आधीच सांगायचं होतं ना, एवढं टेन्शन झालंच नसतं. परंतु आता सगळं वातावरण शांत होतं आणि काव्यासुद्धा माफी मागू लागते, माझ्यावर इतके रागवू नका बाबा. तेव्हा ते तिला जवळ घेतात आणि म्हणतात की तुला नाही कळणार मुलीच्या बापाची काळजी काय असते ते. ती सुखरूप घरी परत आली नाही तर त्यांना काय त्रास होतो हे तुला कळणार नाही आणि आता यापुढे असं वागायचं नाही. चला आता आपण सगळेजण जेवून घेऊया असं तिचे बाबा सांगू लागतात. त्यानंतर सगळे तिथून निघून जातात. आता मात्र तिथे फक्त नंदिनी आणि काव्या या दोघीच जणी उभे असतात. इकडे मात्र काव्या नंदिनीकडे बघते, परंतु तिच्या नजरेला नजर देऊ शकत नाही म्हणून काव्या तिथूनच निघून जाते. परंतु आता नंदिनीच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात आणि काव्याने असं खोटं का सांगितलं हे मात्र तिला प्रश्न सतत आपल्या डोक्यामध्ये त्रास देत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र वसुंधरा मानिनीला ओढतच रूममध्ये आणते आणि तिथे रम्या नेहमीसारखी रडतच असते. दरवाजा कपाटाचा उघडायला लावते आणि कपाटाचा दरवाजा उघडल्यावर रम्या दाखवते की लहानपणापासून तिने पार्थवर किती प्रेम केलं आहे आणि हा सगळा प्रकार बघून आता मानिनीलाही फार धक्का बसतो. तिचा पूर्ण कपाटभर पार्थचे फोटो आणि पार्थसाठीच तिने किती जीव लावलेला आहे हे सगळं ती दाखवत असते आणि रडून रडून मामी मी पार्थशिवाय जगू शकणार नाही आणि हातापाया जोडू लागते. तेव्हा मात्र वसुंधरा आता मानिनीला सांगते तूच काहीतरी कर आणि अजून साखरपुडा झालेला नाहीये ना, तू बघते ना माझ्या मुलीचं किती प्रेम आहे आणि असं म्हणून आता त्या मानिनीला इमोशनल ब्लॅकमेल करतात. इकडे मात्र आता मानिनी पार्थ आणि विक्रम समोर येते आणि त्याला सांगू लागते की ती वेड्यासारखं प्रेम करते आहे तुझ्यावर, तू एकदा पुन्हा विचार कर असं मला वाटतं आहे, कारण आता वेळ हातातून जायला नको असं मला वाटतं आहे. इकडे मात्र मानिनीचा हा निर्णय ऐकून पार्थ आणि विक्रम फारच आश्चर्यामध्ये पडतात आणि तिच्याकडे खूपच मोठ्या आश्चर्याने बघू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.